नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी हा सर्वात सुंदर भारतीय पोशाखापैकी एक आहे. साडी व साडीप्रेम हा प्रत्येक महिलेचा अतिशय आवडता विषय असतो. सध्याच्या काळात महिलांचे वेगवेगळे फॅशनचे ट्रेंडी आउटफिट्स असले तरीही भारतीय संस्कृतीने आपले वेगळेपण अजून जपून ठेवले आहे. वेस्टर्न वेअर कल्चरचे वेड तरुणाईमध्ये असलं तरीही भारतीय संस्कृतीची ओळख असलेली साडी सगळ्यांमध्ये प्रसिद्ध आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये असलेले साडींचे आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला नेहमीचे सिंपल काठपदर साडीऐवजी ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुक देणारी साडी घ्यायची असेल, तर सध्या ह्या न्यू कॅटलॉगच्या अतिशय सुंदर अशा लिक्विड ऑर्गेन्झा साड्या सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ही साडी सॉफ्ट, स्मूथ, लाईट वेट असल्याने अंगावरती परफेक्ट बसते. पर्ल वर्क, झारी लेस बॉर्डरमुळे ही साडीला अजूनच रिचनेस आला आहे. तसेच या साडीवरती multi colour beads, handwork, sequence, threadwork, embroidery केलेला ब्लाऊज ही खूपच आकर्षक दिसत आहे. अशा लाईट वेट फॅन्सी साड्या डे फंक्शनसाठी किंवा नाईट फंक्शनसाठी नेसल्यावरती तितक्या स्मार्ट, सुंदर आणि यंग लुक देतात. सध्या साड्यांमध्ये सुपर सोनिक क्रश पॅटर्नच्या ह्या साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. वेल्वेट कटिंग वर्कमुळे ही साडी खूपच एलिगंट व क्लासिक लुक देते. तसेच जरी विविंग सिक्वेन्स वर्क फुल साडीवरती तुम्हाला पाहायला मिळते. क्लासी व चार्मिंग लुकसाठी तुम्ही अशा साड्या निवडू शकता. या ब्युटीफुल साडीमध्ये पेस्टल कलर्स असल्यामुळे ह्या साड्या खूपच आकर्षक लुक देतात. अशा आकर्षक पॅटर्नच्या साड्या तुम्ही लग्न समारंभात किंवा पार्टी फंक्शनमध्ये नेसण्यासाठी निवडू शकता. खूपच सुंदर आणि स्मार्ट दिसाल. या ब्युटीफुल साडीच्या बॉर्डरला pearl lace with velvet cutting डिझाईन्समुळे अशा साड्या खूपच मॉडर्न व स्टायलिश लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्यांच्या डिझाईन्स आवडले असेल, तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.